घरकुल अनुदान मिळवून देण्यासाठी दोन हजारांची लाच घेताना निलेश पाटील अँटी करप्शनच्या जाळ्यात. दोन हजार रुपयांची लाच घेताना तळोदा पंचायत समितीचे कंत्राटी गृहनिर्माण अभियंता निलेश प्रकाश पाटील याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने शनिवारी दुपारी पंचायत समितीच्या आवारात अटक केली. आरोपी निलेश प्रकाश पाटील वय सत्तावीस यांनी पंचावन्न वर्षीय तक्रारदार यांच्या नावे शबरी आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर केले. तक्रारदार यांच्या नावे मंजूर असलेल्या घरकुलाच्या अनुदानाचे तीन हप्ते पंचायत समिती तळोदा येथून तक्रारदार यांना प्राप्त झाले आहेत, परंतु अनुदानाचा चौथा हप्ता प्राप्त होणे बाकी होते. तक्रारदार यांच्या नावे मंजूर असलेल्या घरकुल अनुदानाचा चौथा हप्ता तक्रारदार यांना प्राप्त होण्यासाठी तक्रारदार यांच्या घराचे फोटो काढून पुढील कारवाई करून चौथा हप्ता मिळवून देण्यासाठी आरोपी निलेश पाटील यांनी तक्रारदार यांच्याकडून दोन हजार रुपये लाचेच्या रकमेची मागणी केली होती. याबाबत तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधात्मक विभाग यांच्याकडे तक्रार दिली होती. लाचलुचपत प्रतिबंधात्मक विभागाने सापळा रचून केलेल्या कारवाईत शनिवारी आरोपी निलेश पाटील याला तक्रारदार यांच्याकडून पंचांसमक्ष दोन हजार रुपये लाचेची रक्कम स्वीकारताना अटक केली. याबाबत तळोदा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई सापळा अधिकारी लाचलुचपत प्रतिबंधात्मक विभाग पोलीस उपअधीक्षक राकेश चौधरी यांच्या पर्यवेक्षणाखाली पोलीस निरीक्षक श्रीमती नेहा सूर्यवंशी, पोलीस हवालदार विजय ठाकरे, देवराम गावित, पोलीस निरीक्षक नरेंद्र खैरनार, विलास पाटील खंडारे, सुभाष पावरा, नरेंद्र पाटील, हेमंत महाले, जितेंद्र महाले यांच्या पथकाने केली. Bureau report, Navapur Express News, Taloda.